तालुक्यात पुरणगाव येथे वा नदीमध्ये आहे. तर जाणून घेऊया सरपंच ठोंबरे साहेब यांची थोडक्यात प्रतिक्रिया.
पुरणगाव येथे चालू असलेला जो टेंडर चालू आहे ते जलजीवनचं. आता ते जलजीवनचं टेंडर नसून ते जलजीवनमध्ये काय आता अजून गावकऱ्यांपर्यंत तर काही त्याचे काही पत्र वगैरे ग्रामपंचायतला वगैरे दिलेले नाही आणि ग्रामपंचायतचा पूर्ण विरोध नकारार्थी, ग्रामसभेचा नकारार्थी ठराव असताना देखील हे टेंडर इथे चालू आहे. 200 गट नंबर पुरणगावमध्ये 239 ते 245 मध्ये टेंडर चालू आहे आणि टेंडर पूर्ण नियमबाह्य टेंडर आहे. याच्यामध्ये शासनाच्या नियमाला धरून कुठेही कोणताही नियम यांनी टेंडरवाल्यांनी पकडलेला नाही. थोडक्यात आता तुम्ही पाहता 1 मीटरची खोली इथं पाहिजे वाळूची, 1 मीटरच्या खोलीच्या खाली त्यांना खोदकाम करता येत नाही. इथं जवळपास 4 मीटरपर्यंत खोली केलेली आहे त्यांनी. आणि त्याच्यानंतर इथं जे आसपासचे शेतकरी यांना पूर्ण दमदाटी करून हे टेंडर चालू आहे, म्हणजे पूर्ण भाईगिरी ह्या याच्यातच टेंडर चालू आहे पुरणगावमधलं. त्याच्यामध्ये तहसीलदार साहेबांनी इथं येऊन पंचनामा केला, पण त्यानंतर त्यांनी आम्हाला असा शब्द दिला का बुवा याचं मोजमाप PWDच्या अधिकाऱ्यांमार्फत मोजमाप करू आणि मग टेंडर चालू करू. आता शासन किती त्यांचा शब्द पाळतं आणि किती गावकऱ्यांना न्याय देतं. आता समजा गावकऱ्यांचा कुठल्याही प्रकारचा विरोध नाहीये टेंडरला, पण हे टेंडर पूर्ण नियमात व्हावं अशी गावकऱ्यांची इच्छा आहे आणि शासनानं पण याच्याकडे लक्ष घालावं. शासन हे कुठल्याही प्रकारचं गावकऱ्यांचं कोणाचंच काही ऐकून घेत नाही. मग याच्यामध्ये शासनाची काही मिलीभगत आहे का काय, ही पण याची चौकशी व्हावा. आणि गावकऱ्यांवर जे गुन्हे झालेले ते गुन्हे पण त्याची पण चौकशी करून जे समजा ज्याच्यावर काही हे झालेलं आहे, खोटे गुन्हे दाखल केलेले आहे त्यांनी, जे समजा ज्याला मारहाण केली असा व्यक्ती पण तिथं त्यांनी पण फिर्याद दिली नाही, फिर्यादीदार दुसराच आहे. आणि ज्या गावकऱ्यांनी परत गुन्हे नोंदवायला सांगितले तर यांचा पोलीस स्टेशन गुन्हा पण नोंद घेत नाहीये. याच्यामुळं पोलीस स्टेशनची पण चौकशी व्हावी का, गुन्ह्याची नोंद का घेत नाही या लोकांची,
पोलीस डिपार्टमेंट बी यांना मिळालेलं आहे असं तुम्हाला
अशी शंका आम्हाला पण वाटते.
तहसीलदार बी
तहसीलदार साहेबांनी आता आम्हाला शब्द दिलेला आहे का बुवा याचा आम्ही मोजमाप करू आणि मग पुढला टेंडर चालू करू. आता तुम्ही इथं पहा किती समजा 4 मीटर पर्यंत खोली झालेली आहे. आता इथं जर 239 ते 245 मध्ये जे समजा टेंडर यांना करायचंय, यांचा वाळू साठा आता शिल्लक राहिलेला असेल का, आणि यांना 100-150 ट्रॅक्टरची परवानगी दिलेली आहे का, 2 जेसीबीची दिलेली आहे का परवानगी, हे पण चौकशी करावं. जेसीबीची परवानगी नसताना सुद्धा इथं जेसीबी येता कशाला, हे पण चौकशी शासनाने करावी.
जेसीबीने भरल्या जाते वाळू.
हा, जेसीबीने मारल्या जाते, गावकऱ्यांकडे पुरावा आहे याचा.
जेसीबीला तर जेसीबीने वाळू भरायचा अधिकार नाहीच आहे.
हा, तरी पण जेसीबीने भरल्या जाते इथं.
तर ते
मग शासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना.
बरोबर.
आहे बा, जा डॉक्टर.
यानंतर भाऊ, नाव काय तुमचं?
बस झाला. नाही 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 नाही, बस ते थोडं.
बोल ना ACLS time Marathwada प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे, कॅमेरामनसह.